महाराष्ट्रात सध्या गाजत असलेल्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आज आपण बोलणार आहोत. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 जे सध्या राष्ट्रपतीकडे मंजुरीसाठी पाठविण्यात आलं आहे, त्याविरोधात राज्यभर आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाचा एक भाग म्हणून धामणगाव रेल्वे येथे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी तहसील कार्यालयासमोर धरणे आणि निषेध आंदोलन केले.
महाराष्ट्रात विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 विरोधात जनक्षोभ वाढत आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी या विधेयकाला जनविरोधी ठरवलं असून ते रद्द करण्यासाठी मागणी केली जात आहे. या मागणीसाठी राज्यस्तरीय जन सुरक्षा विधेयक विरोधी कृती समितीच्या माध्यमातून धामणगाव रेल्वे येथील तहसील कार्यालयावर धरणे आणि निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी विधेयकाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपतींना एक निवेदन पाठवून हे विधेयक कायद्याअंतर्गत रूपांतरित होऊ नये अशी मागणी केली आहे. या आंदोलनात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पंकज वानखडे, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख नाना देऊळकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष कैलास ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकजुटीने या विधेयकाला विरोध दर्शविला.
maharashtra राज्य विधिमंडळाने हे जनसुरक्षा विधेयक मंजूर करून राज्यपालाच्या वतीनं राष्ट्रपतीकडे पूर्वसंमतीसाठी पाठवलेलं आहे. आज ते राष्ट्रपती महोदयाकडे प्रलंबित आहे. कोणत्याही नवीन कायदा आणताना तो कायदा जनतेला पूरक आहे की मारक आहे यासाठी एक समिती असते, त्या समितीकडून तसे अहवाल मागविण्यात येतात. त्याच्यामुळे हा कायदा जनतेला पूरक आहे असं कुठेही नाही, सर्वीकडे या कायद्याचा विरोध होत आहे. कारण हा कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला पायदळी तुडविण्याचं या कायद्याने पायदळी तुडविला जाणार आहे. कारण तुम्हाला भाषण स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य हे कुठलंच या कायद्यामुळे राहणार नाही. तुम्हाला सरकारच्या विरोधात आंदोलनं किंवा तुमचे हक्काचं कोणतीही गोष्ट शासनाला मागण्याची तुम्हाला अधिकार राहणार नाही. आणि तुम्ही सरकारच्या विरोधात कोणतेही आंदोलन निदर्शन केले तर तुम्हाला महिनोगिनती कोणतेही कारण न देता तुरुंगात टाकण्याची सुद्धा या कायद्यात त्यांनी तरतूद केलेली आहे.
आम्ही पाठिंबा दिलाच आहे. आज तिन्ही पक्षाच्या वतीने आज आंदोलन इथे वीरेंद्र भाऊच्या नेतृत्वामध्ये ठेवलेला आहे. कारण हा कायदा आहे हा प्रत्येक लोकाला घातक आहे, म्हणून हा कायदा रद्द करण्यात यावा. त्यासाठी आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत, त्याबद्दल आम्ही निषेध करतो.
तर ही होती धामणगाव रेल्वे येथील जनसुरक्षा विधेयक विरोधी आंदोलनाची माहिती. महाविकास आघाडीने हे विधेयक रद्द करण्यासाठी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आता राष्ट्रपती यावर काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.